नमस्कार, मी Divyang krushanat Lokare. इथं आता पिंटू घाडगे व सौरभ घाडगे यांच्या गोट्यावरती आलो आहे. आता गोटा बघा, हा रानात आहे गोटा मस्तपैकी. आणि गावातल्या घरातल्यापेक्षा इथं गोट्यावरती आणि इथंच राहायला पण त्यांनी केलेलं आहे आणि चांगलं वाटतंय असं. इथं शेतात असावं घर, शेतात पण घर असावं, इथं गोटा पण असावं. इथले इथं सगळे जनावरांची उसाबर होत्या असं त्यांचं म्हणणं आहे. शेतातला गोटा बघा कसा असतोय आणि गावातला गोटा आणि गावातले जनावर कशी असतात बघा. असे रेड्या भरवितात वर्षाला आणि वर्षाला नंबर असं वर्षाला रेड्या भरवितात आणि नंबर घेतात. हा गोटा अकरा जनावर आहे त्यांची आणि बारीक सारीक तीन आहेत आता सध्या.
हा.
तुम्ही आता इकडं गोटा बांधलायचा, पहिल्या म्हशी किती होत्या तुमच्या इथं बरं?
पहिला तीन म्हशी होत्या.
मग आता त्याच्यावरनं
दोन म्हशी आणि एक रेडी होती.
हां
त्याच्यापासून या सगळ्या तयार केल्यात.
त्याच्यापासून आता तयार केला सा.
त्यात चार म्हशी गोकुळच्या अनुदानमध्ये बसल्यात.
अनुदानमध्ये चार म्हशी बसल्यात, भारीच की हो.
होय. आणि सगळ्या रेड्या तयार केल्यात.
तुमच्या घरात गाय पण आहे की?
गाय साधी गाय एक पाळली की आम्ही.
हां, गाय आहे तर I I
गाय एक नंबर.
एक नंबर गाय.
सहा सहा वेत झाली त्या गायची आणल्यापासून.
आणल्यापासून सहा येतं झाली,
होय, त्यातला चार पाडं दिल्यात आणि एक पाडे आहे.
एक पाडी आहे.
होय.
बर, मग आता इथं गोट्यावर आल्यावर काय फरक वाटतं इकडं रानात बांधल्या
शांत शांत निवांत वाटतंय मग.
गावातल्यापेक्षा?
हवेशीर हवेशीर.
गावातल्यापेक्षा हे बरं.
गावातल्यापेक्षा एक नंबर. आता आमचं डेअरीला दहा बारा लिटर आहे की आणि रत्तीपासने पंधरा लिटर आहे.
दहा बारा लिटर रत्तीपरला पंधरा आणि हे दहा, म्हणजे रोजचं पंचवीस लिटर तुम्ही दूध काढ उत्पन्न.
होय. पंचवीस लिटर आहे की.
मग आता ह्याच्यापासून आणि तुम्हाला काय करावं असं वाटतंय?
आता काय हाय हेच शेतीला खत होते आपलं शेणखत.
शेणखत कशी होत्यात.
म्हशी होत्या. आमचं काम आम्हाला काम लागलं ना.
हां, मग मुलगा तुमचा,
मुलगा आहे की मदत असते की.
मुलग्याची मदत असत्या. मग मुलग्याला काय शिक्षण दिलं नाही सा?
शिक्षण झालंय की त्याचं. बी कॉम झालंय की.
शिक्षण झालंय, बी कॉम झालंय. मग त्याला असं जॉब करावा असं त्याला काय वाटलं नाही
आता कवा करल ते बघायचं लावायचं की.
काय? त्याला जास्त या गोट्यात इंटरेस्ट आहे काय बाहेर कशात इंटरेस्ट आहे?
गोट्यातच की.
इंटरेस्ट आहे.
होय.
मग त्याचं काय म्हणणं आहे, असं स्वतःचा व्यवसाय करावा असं काय?
होय, हाय हेच आता चालवायचं पुढं.
हा हे चालवावं असं वाटतंय. हे पण स्वतःचा व्यवसाय कोणा ऐकत नाही काय नाही,
चारा व्यवस्थापन झालं की नाही काय लागत नाही.
काय लागत नाही. स्वतःचा व्यवसाय असावा हो नाही, कुणाच्या चाकरी जावावं असं त्याला काय वाटत नसेल.
नाही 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 नाही.
हां, त्याचं म्हणणं असेल.
होय.
बरं बरं, आणि काय?
बास काय.
सौरभ दादा, तुला ह्यात कसा काय इंटरेस्ट आला?
इंटरेस्ट म्हणजे आमचं पहिल्यापासूनच धंदा आहे आजोबांच्या बर आजोबांच्यापासून.
हां.
मग आता पप्पांनी तिथून पुढे चालवला, आता आपण जरा शि शिकाय चालू करायचं.
बर, मग आता सध्या दूध के रतीब घालतायसा?
होय, दूध इथं स्वतः लोक येऊन नेतात इथं दूध.
हां.
आणि थो जे राहील ते डेअरीला घालतोय मग.
राहील ते डेअरीला. रोजचं रोज ताजं ताजं दूध रतीबाला, त्यामुळे रतीब पण खुश.
रोज रोज ताजं ताजं लोकांनी रोजते होय.
मग बरं आहे की, चांगला आहे. हे स्वतःचा व्यवसाय कधी ऐकत नाही हो ने?
ऐकत नाही मग, घरचं कधी ऐकत नाही.
घरचं कधी ऐकत नाही. नोकरीपेक्षा हे बरं आहे. तुम्ही तीन म्हशीपासून किती जनावर वाढवला सा?
पंधरा जनावर झाले आता गोट्यात सध्या.
आता पंधरा जनावर झाल्यात.
सगळ्या रेड्या, जातीवंत.
स्व सग सगळ्या जातीवंत रेड्या, मुरा टाईपच्या सगळ्या रेड्या. बरं आहे. आणि वर्षाला नंबर घेताय म्हणा.
होय, घेते की.
चांगला आहे की. ओके दादा, असंच होऊन दे, प्रगती राहावे. हां, असंच गोटा वाढवा.
आभार आहे.
हां,
आभार आहे, तुमचा आशीर्वाद राहू दे.
ओके, ठीक आहे. रान पण दाखव. रानात गोटा आहे म्हण की तिथं हौद. हे कुट्टी करून घालतोय आम्ही जनावर. परत वाड्या कुट करतोय सगळं. काय असेल ते आम्ही कुट्टी करून सगळं घालतोय. ते आपली घरची गाय आहे, गाय आहे तर आपली आय आहे.